आज एकोळ भाग आठमध्ये पहिली एकोळ अशी आहे की आपल्याला माहिती आहे, रामनवमीच्या वेळेला रावणाला जळलं जातं, तेव्हा जळणारा रावण गर्दीला विचारत होता, तुमच्यापैकी राम कोण आहे ते मला सांगा. सोशल मीडियावरती महिलेने पोस्ट केली की बरेच जण झुरळ तुरू तुरू चालत आल्यासारखं कॉमेंट करायला सरसावतात. Friends won't start supporting you until stranger start celebrating you. हा एक ह्या वन लाईनर परत ऐका. Friends won't start supporting you until stranger start celebrating you. भाषण करण्याच्या स्वातंत्र्याला भाषणानंतर श्रोत्यांच्या स्वातंत्र्याची जोड हवी. पुरेशी झोप म्हणजे किती वेळ? जाग आल्यावर आणखी थोडा वेळ. उद्या सरप्राईज देतो हा तिचा कालचा शब्द आज तिनं मला ब्लॉक करून खरा केला. फुकट तिथं प्रकट असे बरेच जण असतात. भांडायला किमान दोघं लागतात. या मध्यवर्ती आशयसूत्रावरती विवाह संस्था उभी राहिली असावी. माणूस मेंदूशिवाय किती वर्ष राहू शकतो असं विचारल्यावर त्यांनी आपलं वय सांगितलं. डॉक्टरांनी पेशंटला विचारलं, कसे आहात? पेशंट म्हणाला, मस्त मजेत. डॉक्टर म्हणाले, पुढचा पेशंट पाचवा. आज्ञाधारक आणि हळूवार बोलणारी हे आपल्या बायकोचं शाळेतलं प्रगती पुस्तक बघून नवरा आश्चर्यचकित झाला. चार्ली चॅप्लिन असं म्हणतो, मला पावसात चालायला आवडतं कारण माझे अश्रू कोणाला दिसत नाहीत. वाहने सावकाश चालवा बरं का, समोरून मोबाईल व्यस्त लोक एक आहेत येत आहेत. डॉक्टरांनी बायकोचा ताप बघण्यासाठी तिच्या तोंडात थर्मामीटर दिला आणि थर्मामीटर दिल्यानंतर नवरा असं म्हणाला, डॉक्टर हे उपकरण किती महाग असू दे, मला विकत पाहिजे. गुगल मॅपवर निवेदक म्हणून बाईऐवजी पुरुषाची नेमणूक झाली आणि आता हा पुरुष तो फक्त इथंच कुठेतरी आहे एवढीच माहिती सांगतो आहे. लोक खूप स्तुती करतात पण अजिबात वाचत नाहीत. त्याला <coughs> क्लासिक किंवा दर्जेदार साहित्य असं म्हणतात. वाचन संस्कृतीवरती बोलणं, लेखन करणं ही अप्रत्यक्ष व्यवसाय जाहिरातबाजी आहे. बायकोशी भांडण करणं म्हणजे गालावरचा डास मारणं. डास मरत नाही, थोबाड चुकत नाही. नोकरीसाठी अर्ज करताना नाटकातील कामाचा अनुभव तुम्ही कशासाठी लिहिलात? मी कामात असल्याचं उत्तम नाटक करू शकतो म्हणून.